दर्शक हो नमस्कार, vedhakमध्ये स्वागत आहे. मी prashant_aradhye. ताजी राजकीय घडामोड अशी आहे की राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार पक्षाची शिवस्वराज्य यात्रा ही सध्या सोलापूर जिल्ह्यामध्ये आहे. कालपासून अकलूज, मोहोळ यानंतर आता आज टेंभुर्णी येथे खासदार सुप्रिया सुळे आणि खासदार अमोल कोल्हे यासह माढ्याचे खासदार धैर्यशील मोहिते पाटील यांच्या उपस्थितीमध्ये ही शिवस्वराज्य यात्रा टेंभुर्णी येथे पोहोचली होती. या ठिकाणी खासदार सुप्रिया सुळे यांनी पत्रकारांशी संवाद साधला आणि त्यांना प्रश्न विचारला होता की सोलापूर जिल्ह्यातले अनेक नेते हे पुन्हा शरद पवार यांच्या पक्षामध्ये येण्याकरता इच्छुक आहेत आणि त्यांच्या गाठीभेटी घेत आहेत, त्यांचे समर्थक हे पवार साहेबांना भेटतायत, तर त्यांना प्रवेश देऊन उमेदवारी मिळणार का निष्ठावंतांना संधी मिळणार, यावर त्यांनी सांगितले की याबाबतचा निर्णय ज्या त्या भागातले खासदार, पवार साहेब तसेच हे पक्षा ज्यांनी ज्या लोकांनी आम्हाला अडचणीच्या काळामध्ये साथ दिली त्या प्रत्येकाचं मत आजमावून घेऊनच इथं निष्ठावंतांना संधी दिली जाईल असं सुप्रिया सुळे यांनी सांगितलं आहे. त्यामुळं शरद पवार यांच्या पक्षामध्ये जाऊन आमदारकीची स्वप्न पाहणाऱ्यांना हा एक झटका मानला जात आहे, कारण इथं निष्ठावंत जे लोकसभेच्या वेळी आणि पक्षफुटीच्या वेळी जे पवार साहेबांच्याबरोबर राहिले त्यांना संधी मिळेल असं दिसतंय. सुप्रिया सुळे यांच्या वाक्यावरून एकंदरीत पहा सुप्रिया सुळे काय म्हणाल्या. या पत्रकार परिषदेला खासदार अमोल कोल्हे, खासदार धैर्यशील मोहिते पाटील उपस्थित होते. माढ्याचे सर्वाधिकार म्हणजे स-, माढ्यामध्ये माढा लोकसभा मतदारसंघांतर्गत विधानसभेला जे काही उमेदवारी द्यायची आहे ते मतदारसंघांमध्ये त्याचे अधिकार हे मोहिते पाटलांकडेच असणार असं त्यांच्या वक्तव्यावरनं एकूण जाणवत होतं.
पवार साहेबांना पवार साहेबांना सोडून गेलेले काही नेते सोलापूर जिल्ह्यातले परत भेटतायत, तर त्यांना परत एंट्री दिली जाईल काय नाही?
नाही, तो पक्षाचा निर्णय असेल, तो काय माझा किंवा आमच्या कुणाचाच निर्णय नसेल.
नाही, तरी पण एक कसं आहे, कार्यकर्त्यांची भावना आहे की निष्ठा आणि गेलेले असं.
नाही नाही अर्थातच कार्य हे बघा, संघर्षाच्या काळात जे संघटनेबरोबर राहिले अर्थातच त्यांचाच मान सन्मान होईल, त्याचा काही विषयच नाही. आणि जो काही निर्णय होईल, हे आदरणीय पवारसाहेब स्वतः बोललेले, जो काही निर्णय होईल तो सगळ्यांची चर्चा करूनच कुठलाही निर्णय, म्हणजे तिकीट जे निष्ठावंत आहेत त्यांनाही द्यायचा जो निर्णय होईल तो सगळ्यांचा, म्हणजे आता माढ्यातले अर्थातच तो सगळा निर्णय किंवा आता शिरूर असेल, सगळे हे सन्माननीय खासदार जे निवडून आले ते जे पक्षातले सगळे संघटनेतले आमचे पदाधिकारी, जिल्हा अध्यक्ष, महिला, ह्या सगळ्यांनाच त्यांचाच मान सन्मान घेऊन पुढचे निर्णय घेतले जातात.
गोविंद शिल्प घेऊन येत आहे एकूण ऐंशी ट्विन बंगलोचा भव्य दिव्य पंढरपुरातील एकमेव प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: मनाला शांती देणारं महादेवाचं मंदिर, मुख्य रस्ता सुमारे तीस फुटांचा, अंतर्गत रस्ता सुमारे वीस फुटांचा, ग्रामपंचायत योजनेचा प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र नळ, सांडपाण्याची सुरक्षित विल्हेवाट, सर्व टाइल्स ग्लॉसी आणि नामांकित कंपनीच्या, सर्व स्टेअर, खिडक्या, चौकटी सुपर ब्लॅक ग्रेनाइट, दोन्ही अटॅच बाथरूम पूर्णपणे टाइल्स, पंतप्रधान हर घर नल योजना पूर्णत्वाकडे, bathroom, basin, kitchen, C P fittings हे जगवार कंपनीचे, स्टील वर्क पूर्णपणे जिंदाल कंपनीचे, एक हजार लिटर पाण्याची टाकी, दीडशे लिटर सोलर वॉटर हीटर सोबत वॉटर प्युरिफायर, प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र पार्किंग, दर्शनीय भाग पूर्णपणे डॅटो टाइल्स, टाटा प्रवेश कंपनीचे आकर्षक भक्कम दरवाजा, फुटी उंचीचे सुरक्षित कंपाऊंड. मग विचार काय करताय? गोविंद शिल्प. पत्ता गट नंबर पंच्याण्णव, हॉटेल अंगण शेजारी, टाकळी रोड, पंढरपूर.